सहा दशकांहूनही अधिक काळ प्रदीर्घ अशी ज्यांची हिंदी सिनेमा सृष्टीतली कारकीर्द होती ते ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र, आज त्यांचं मुंबईमध्ये निधन झालं. ते एकोणनव्वद वर्षांचे होते. पुढच्याच महिन्यात आठ डिसेंबरला त्यांचा नव्वदावा वाढदिवस होता, पण त्याच्या अगोदरच काही दिवस त्यांची प्राणज्योत जी आहे ती मालावली आहे. मुंबईच्या विलेपार्ले पश्चिमच्या याच स्मशानभूमीमध्ये काही काळापूर्वी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांना अलविदा करण्यासाठी त्यांच्या कुटुंबियांसोबतच अनेक चित्रपटसृष्टीतले त्यांच्या सोबत काम केलेले, त्यांच्यानंतर या क्षेत्रामध्ये आलेले असे अनेक अभिनेत्री, सेलिब्रिटीज गेल्या काही काळ इथं येत आहेत आणि त्यांचं अंतिम दर्शन घेत आहेत. धर्मेंद्र एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलं होतं. तेव्हापासून पहिला काही काळ जी आहे ती त्यांची प्रतिमा जी होती ती चार्मिंग मॅन किंवा the most handsome hero अशा प्रकारची होती. त्यांनी बंदिनी, त्यानंतर चुपके चुपके असे अनेक सिनेमे केले, हलके फुलके सिनेमे केले. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये तुम्हाला आठवत असेल तर अमिताभ बच्चन यांच्यासोबत त्यांचा शोले हा सिनेमा आला, जो आजही हिंदी सिनेमाच्या इतिहासातला एक अत्यंत प्रसिद्ध आणि महत्त्वाचा सिनेमा मानला जातो. त्याच्या आसपासच आणि त्यानंतर त्यांची पूर्ण प्रतिमा ही ऍक्शन हिरोची झाली आणि त्यानंतर त्यांना he man असंही म्हटलं गेलं. आणि त्यानंतर शेवटचा सगळा काळ जो आहे ते बहुतांश ऍक्शन सिनेमामध्ये किंवा चरित्र अभिनेते म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. पण सहा दशकांपेक्षा मोठी कारकीर्द आहे. अमिताभ बच्चन एका टप्प्यावर या कारकिर्दीमध्ये त्यांच्या सोबत आले, तेही थोड्या वेळापूर्वी इथं आले होते. आता काही काळापूर्वी शाहरुख खानही आज त्यांना अलविदा करण्यासाठी गेले, सलमान खान आले, रणबीर कपूर, सगळे जण जे आहेत ते इथं त्यांना शेवटचा अलविदा म्हणण्यासाठी आले होते. धर्मेंद्र यांची केवळ सिनेमातलीच कारकीर्द होती अशातली गोष्ट नाही, तर त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा मुसाफिरी केली. दोन हजार चार ते नऊ या दरम्यान ते भाजपचे खासदारही होते. त्यानंतर ते जरी राजकारणात राहिले नाही तरी सनी देओल त्यांचे पुत्र, ज्यांची सिनेमासृष्टीमध्ये सुद्धा हिरो म्हणून कारकीर्द आहे, त्यांनी मग राजकारणामध्ये उडी घेतली, ते तेही खासदार होते. त्यांचे दुसरे पुत्र बॉबी देओल त्यांची सुद्धा आल्या काही अलीकडच्या काही काळामध्ये त्यांनी सुद्धा रिइन्व्हेंट केलंय. हेमा मालिनी त्यांच्या पत्नी या तर भाजपच्या खासदार बऱ्याच काळापासून मथुरेहून आहेतच आहेत. त्यामुळं त्यांचं जे पूर्ण परिवार आहे तो सिनेमा आणि त्यासोबतच राजकारण या दोन्हीमध्ये असलेला असा आहे. पण धर्मेंद्र गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते, त्यांना ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलेलं होतं, उपचार सुरू होते. साधारणतः आठवडा दीड आठवडापूर्वी त्यांच्या प्रकृतीबाबत काही गंभीर बातम्या यायला लागल्या आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना घरी नेलं होतं, घरीच उपचार सुरू होते आणि तिथंच त्यांचा आज जे ते निधन झालं आणि वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी त्यांनी सगळ्यांचा निरोप घेतला.